नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की सगळे घरी आलेले असतात. आता धनंजय नंदिनीला म्हणतो, आता झालं ना सगळं, तर मग चल आमच्यासोबत निघूयात चल. तर नंदिनीच्या वडिलांचं असं बोलणं ऐकून जीवाचं तोंड वाकडं तिकडं होतं. पण नंदिनीच्या वडिलांना उत्तर देते, म्हणते मी घरी येणार नाही बाबा, मला इकडेच राहायचं आहे. तर तिकडे रूममध्ये पार्थ आणि काव्यामध्ये बोलणं सुरू असतं. पार्थ म्हणतो, तुमच्यासाठी छान फ्रूट सलाड बनवून आणलाय, हे घ्या सगळं खाऊन घ्या. तर काव्या तिकडे बोलते, नको मला हे फ्रूट सलाड. पार्थ विचारतो, का पण मी एवढ्या प्रेमाने आणलंय ना तुमच्यासाठी बनवून. त्यावर काव्या म्हणते, जे हाताने प्रेमाने फ्रूट सलाड बनवू शकता पण खायला मात्र घालू शकत नाही, हाताने भरवू शकत नाही का? त्यावर पार्थ म्हणतो, अच्छा म्हणजे ह्या बोक्याकडून लाड करून घ्यायचेत का? त्यानंतर खातानासुद्धा दोघांमध्ये रोमॅन्टिक सीन सुरू होतो. तर पुढे काय झालं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.